लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी एक खूप महत्त्वाचा प्रश्न आणि या प्रश्नाच्या बाबतीत बऱ्याचशा माता भगिनींना वेळेवर उत्तर मिळालं पाहिजे आणि या प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर कोणीही देणार नाही, कुठेही त्याचं उत्तर अवेलेबल नाही. तर खास करून या व्हिडिओची दखल घेऊन सरकारने पण या संबंधित, कारण आपण एकदम प्रामाणिकपणे माहिती देण्याचा प्रयत्न करतो आणि या संबंधित जर का येणाऱ्या टायमामध्ये पटकन जर सरकारने यावर जर का काही उपाय काढला तर माझ्या मते फायदा होईल. आता तुम्ही म्हणाल की कोणता प्रश्न, तर प्रश्न हा आहे की 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि बऱ्याचशा लोकांचे फॉर्म रिजेक्ट पण झालेले आहेत. असं नाही की सर्वांचेच फॉर्म हे अप्रुव्हल होतात, पण आता इथे मुद्दा हा येतो की रिजेक्ट कोणत्या कारणामुळे झालेत हे त्यांना समजत नाही सध्या तुर्तास तरी. आणि त्यामुळे लक्षात ठेवा की कारण कोणतं आहे हेच काय माहीत होत नाही त्यांना आणि त्यामुळे त्यांना गोंधळलेली परिस्थिती निर्माण होत आहे. बऱ्याचशा माता भगिनींनी 15 ऑक्टोबरला फॉर्म भरलेला आहे, पण 15 ऑक्टोबरचा फॉर्म जर तुम्हाला मी विचारलं तर तो फॉर्म कसा भरला गेलेला आहे? ऑफलाईन पद्धतीने. ऑफलाईन म्हणजेच कुणाकडनं, तर ऑफलाईन म्हणल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे, ऑफलाईन म्हणल्याच्या नंतर अंगणवाडी ताई जे आहेत तर त्यांच्या माध्यमातून हे फॉर्म भरले गेलेले आहेत. आता मुद्दा हा येतो की एखाद्या माता भगिनीचा फॉर्म रिजेक्ट झाला, पण रिजेक्ट कशामुळे झालेला आहे? कारण ज्यावेळेस त्या अंगणवाडी ताईला विचारले जातात तर अंगणवाडी ताईला पण माहीत नसतं, कारण त्यांच्याकडे पण या पद्धतीचे आता सध्या अवेलेबल नाही आहे, अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. त्यामुळे खास करून ऑफलाईन फॉर्म ज्यांनी भरले, खास करून 15 ऑक्टोबर किंवा ऑक्टोबर महिन्यामधले ऑफलाईन फॉर्मवाल्या माता भगिनींना अशा प्रकारचा जर प्रश्न जर का हे आला म्हणजे प्रश्न जर निर्माण झाला तर त्यांना या प्रश्नाचं निदान करता यायला पाहिजे, यावर खास करून शासनाने उपाययोजना करायला पाहिजे. असाच प्रश्न माझ्या मते आणखी एक खूप महत्त्वाच्या ठिकाणी येऊ शकतो, तो म्हणजे बघा की नारी शक्ती ॲप किती महिन्यापासून ॲप बंद आहे, त्या माता भगिनींना कुठल्याही प्रकारचं फॉर्मचा अप्रुव्हल स्टेटस पण कळत नाही. या गोष्टीला जबाबदार त्या माता भगिनी नाहीत. त्यांनी त्यांचा फॉर्म भरला कारण सरकारने अवेलेबल करून दिलं तर नारी शक्ती ॲप, पण जशी वेबसाईट सुरू झाली तसं पटकन हे ॲप पण सुरू व्हायला पाहिजे. किंवा नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून ज्या ज्या माता भगिनींनी फॉर्म भरलेले आहेत पूर्वी, खूप महिन्यापूर्वी, खास करून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये, तर अशा माता भगिनींना त्यांच्या फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटस पाहता आलं पाहिजे. कारण की दुर्दैवाने नारी शक्ती ॲपच्याद्वारे ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांना वेबसाईटच्याद्वारे स्टेटस पाहता येत नाही, म्हणजे त्यांच्या फॉर्मची प्रोफाईल पाहता येत नाही. आता मुद्दा हाच आहे की 15 ऑक्टोबरच्या फॉर्मच्या पण माता भगिनींना त्यांचं स्टेटस पाहता येत नाही, कारण त्यांनी ऑफलाईन पद्धतीने भरला, आणि नारी शक्ती ॲपच्या वाल्यांनी पण त्यांनाही त्यांच्या फॉर्मचा अप्रुव्हल स्टेटस पाहता येत नाही. अशाच प्रकारे बघा काही मॅसेज आलेले आहेत आणि मी याच्यावर एकदम सविस्तर बोलणार आहे, तुम्हाला पटकन सांगतो, जास्त जगामध्ये वेळ नाही घालणार आपला. पण एक लक्षात ठेवा कोणते कारण आहेत, कशामुळे रिजेक्ट फॉर्म व्हायला याच्याबद्दल पण बोलणार आहे. आता बघा यांनी विचारलेलं आहे, स्वप्नाली शिंदे यांनी विचारलेलं बघा, 15 ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, डिसेंबरमध्ये जे आहे फॉर्म रिजेक्ट झाला, दिसते तुम्हाला डिसेंबरमध्ये फॉर्म रिजेक्ट झाला. पण अंगणवाडीमध्ये विचारले की का रिजेक्ट झाला, तर त्या बोलल्या की आम्हाला माहिती नाही आहे, आम्ही काही करू शकत नाही, अशा प्रकारचा मेसेज आहे. म्हणजे आता तुम्ही सांगा, ज्या माता भगिनींनी 15 ऑक्टोबरला किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑफलाईन फॉर्म भरला, ही त्यांची जी काही चुकी नाही ना, बरोबर? मग त्यांना त्यांच्या फॉर्मचा आत्ता जर का तुर्तास जर का त्यांना स्टेटस पाहता नाही आलं, त्यांचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झाला नाही, त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आणखी त्यांचा किती वेळ चालला आहे, त्यामुळे लवकरात लवकर जे आहे फॉर्म रिजेक्ट झालेला रिसबमिट करता येतो ना आपल्याला, बरोबर? तर अशा प्रकारे जे बरेचशा माता भगिनी त्यांना कारण तर कळायला पाहिजे किमान की कशामुळे होतं आहे, तर त्यामुळे यावर सरकारने लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. दुसरं आहे, याच प्रकारे नारी शक्ती ॲप कधी चालू होणार सर, प्लीज लवकर काहीतरी करा, अशा पद्धतीने जे आहे. आणि याच माध्यमातून मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून छोट्या छोट्या ज्या काही समस्या आहेत तर त्या मांडण्याचा प्रयत्न करत आहे. पण ही जी मला जी एकदम त्याला आपण म्हणूयात खूप मोठी मिस्टेक आहे, खूप मोठी चूक आहे. चूक काय की या लोकांना 15 ऑक्टोबरवाल्यांना, नारी शक्ती ॲपवाल्यांना यांना यांच्या फॉर्मचं स्टेटस पाहता येत नाही, फक्त वेबसाईटवाल्या लोकांनाच त्यांच्या माता भगिनींना त्यांना स्टेटस पाहता येते, यांनाही स्टेटस पाहता यायला पाहिजे. यावर काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजे आणि लवकर आणि वेळेत व्हायला पाहिजे. पण या माध्यमातून मी तुम्हाला हे बी सांगतो, कोणीही काही काळजी करायची गरज नाही. तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर कारण काय आहे ते दुरुस्त करा आणि परत फॉर्म रिसबमिट करता येतो, नवीन फॉर्म भरायची गरज नाही. पण आता फॉर्म कसा भरायचा, परत रिसबमिट करायला पण काही विंडो अवेलेबल नाही, म्हणजे कुठला रस्ता आपल्याकडे नाही आहे, त्यामुळे पण अडचण येते. त्यामुळेच सांगतो आहे की या विषयावर कोणीही बोलत नाही आणि याच विषयावर मी खास करून बोलायलो आहे की 15 ऑक्टोबर आणि नारी शक्ती ॲप हे कुठल्याही परिस्थितीमध्ये या दोन्ही प्रकारच्या लाभार्थ्यांना फॉर्म जर चुकला असेल, फॉर्ममध्ये काही दुरुस्ती करायची असेल, फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर ते त्यांना बघता यावं, अप्रूव्हल झाला का नाही वगैरे वगैरे संपूर्ण गोष्टी. फक्त मॅसेज टाकला रिजेक्ट झाला, पण पुढे मग त्याच्यात दुरुस्ती कशी करायची आहे, कोणत्या कारणामुळे झाला हेही कळणं तितकंच गरजेचं आहे. काही कारणं आहेत बघा, हालाकी यापेक्षा पण वेगळे कारणं असू शकतात, तुम्ही असं फक्त या कारणावर आधारित राहू नका. फॉर्म रिजेक्ट होण्याची कारणे कोणते कोणते आहेत मी तुम्हाला एकदम पटपट पटपट सांगतो. पहिलं कारण आहे चुकीचे कागदपत्र. आता चुकीचे कागदपत्रामध्ये काही लोकांनी आधार कार्ड चुकीचे टाकलेले असतं, काहींची माहिती जी आहे चुकीची दिलेली असती, तर त्यामुळे पण होतं. त्यानंतर बघा चुकीची माहिती म्हणजे आधार नंबर चुकीचा टाकलेला आहे किंवा बँक अकाउंट माहिती चुकीची टाकलेली आहे, असं बऱ्याचशा गोष्टी असू शकतात. त्यानंतर बघा हे एक कारण असू शकतं बघा की 1500 किंवा त्यापेक्षा अधिक मंथली लाभ देणारी एखादी योजना आहे त्याचा तुम्ही लाभ घेतात गव्हर्नमेंटच्या, तर तिथे पण तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. हमीपत्रानुसार जर तुम्ही लाभार्थी नसताल तर इथेही होऊ शकतो. काही काही जे आहेत म्हणजे जेंट्सचा फोटो असतो आणि लेडीजच्या नावाने फॉर्म असतो, असं पण नाही चालणार. जी लाभार्थी आहे त्याच लाभार्थीच्या नावाने अकाउंट पाहिजे आणि माहिती आपली प्रॉपर भरलेली पाहिजे. जे कागदपत्र जिथे अपलोड करायचं तिथे तेच पाहिजे आणि स्पष्ट पाहिजे. जसं की बघा हमीपत्रानुसार आपण वाचतो, हमीपत्रावर आपण सही करतो आणि ते पण अपलोड करतो. तर हे हमीपत्र पण आपण व्यवस्थितरित्या त्याच्यानुसार आपण लाभार्थी असणं गरजेचं आहे. त्यानंतर अस्पष्ट जर का कागदपत्र असतील तर अशा वेळेस खरं तर फॉर्म पेंडिंगमध्ये राहतो, पण कधी कधी दुर्दैवाने अशा वेळेस पण रिजेक्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण याच्या व्यतिरिक्त पण काही कारण आहेत, जसं की मी सांगितलं चुकीचं कागदपत्र, चुकीची माहिती, 1500पेक्षा अधिक माहिती मंथली तुमचं दुसऱ्या एखाद्या योजनेचा फायदा, त्यानंतर हमीपत्र, या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. परंतु कुठल्याही माता भगिनीला जर एक्झॅक्टली कशामुळे फॉर्म रिजेक्ट झालेला आहे तर हे वेबसाईटच्याद्वारे जर भरला असेल तर कळत असायचं, परंतु ज्यांनी ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरला आहे त्यांना ते कळत नाही. आणि त्यामुळेच मी खास करून ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे की त्यांना गरज आहे, त्यांना माहिती व्हायला पाहिजे आणि वेळेवर माहिती व्हायला पाहिजे, जेणेकरून त्यांना त्याच्यामध्ये दुरुस्ती करता येईल आणि पटकन फॉर्म रिसबमिट करता येईल आणि योजनेचा लाभ घेता येईल. कारण की लाभार्थी जे आहेत त्यांना कुठल्याही अँगलनं आता, आणि लक्षात ठेवा यावर ऑब्वियसली सरकार जे आहे पटकन करते बरं का, कारण वेबसाईट बघा किती लवकर चालू करून दिलेली आहे. असं मला तर वाटलं एक महिना लागेल, पण पटकन झाली, खूप चांगलं झालं. त्यानंतर बघा एक असा पण यांनी विचारलेला एक प्रश्न आहे, वेगवेगळे थोडे प्रश्न घेऊयात. बघा NPCI ज्याद्वारे आपण DBT check करतो, या सब DBT कशी चेक करायची याबद्दल मी एक व्हिडिओ स्वतंत्र देणार आहे, काळजी करू नका. यांनी सांगितलं की DBT जी आहे त्या वेबसाईटवर ज्यावेळेस मी चेक केलं सर, तिथे तर DBT active दाखवत नाही. ॲक्टिव्ह किंवा इनेबल दोघांचा अर्थ एकच आहे, म्हणजे DBT आहे असा त्याचा अर्थ होईल. पण बँकेत जाऊन विचारले तर त्या NPCI खात्या याच्यावर वेबसाईटवर त्यांनी चेक केलं, तिथे त्यांना ॲक्टिव्ह दाखवत नाही. बँकेत जाऊन विचारले तर तिथे सांगितलं की त्यांचं खातं ॲक्टिव्ह आहे, ॲपवर पाहिलं इनॲक्टिव्ह दाखवत आहे. आता माझा पहिला प्रश्न हा आहे की कोणत्या ॲपवर पाहिलं आहे तुम्ही, कारण ॲप तर सध्या बंद आहे, नारी शक्ती ॲप, आणि त्याद्वारे तर काही DBT वगैरे पाहतात ना. त्यामुळे तुमच्या जे काही या कमेंटच्या बाबतीत मी तुम्हाला एक शब्दामध्ये सांगतो आहे, जर तुम्हाला जर ते मी जे सांगतो त्या पद्धतीने जर का तुम्ही अवलंबन केलं तर माझ्यामध्ये फायदा होईल. NPCI या वेबसाईटला तुम्ही जाऊन परत एकदा, कधी कधी काय असतं की सर्व्हरचा पण प्रॉब्लेम असू शकतो, त्यावेळेस पण कदाचित होऊ शकतं ग्लिचेसमुळे, त्यामुळे तुम्ही परत एकदा चेक करा, नक्कीच असेल. असं नाही होणार बँकेत आहे आणि तिथे नाही, असं होणार नाही. आणि ॲपच्या बाबतीत तर काही संबंधच नाही आहे. ॲप कुठल्या ॲपवर तुम्ही चेक केली DBT आता ते मला काही सांगता येणार नाही. पुढे बघा, पण काळजी करायची काही गरज नाही, तुमचं DBT seeding पाहिजे एवढं लक्षात ठेवा, कुठल्या कुठल्या ठिकाणी असो असायला पाहिजे. त्यानंतर बघा तुकाराम चौधरी यांनी विचारलेलं बघा, दादा अजून एकही रुपया आलेला नाही आहे, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला होता. आता किती महत्त्वाचे म्हणजे त्याला आपण शोकांतिकाच म्हणायला पाहिजे की आता जर एखाद्या माता भगिनीने ऑगस्टमध्ये फॉर्म भरला उदाहरणासाठी सांगालो आणि नारी शक्ती आपण भरला असेल तर मग काय करणार सांगा बरं, की त्या फॉर्ममध्ये कदाचित रिजेक्ट झाला असेल मधल्या टायमामध्ये, काही आता गरजेचं नाही प्रत्येकाला मॅसेजच येईल, येळे आणि वेळेवरच येईल, कदाचित तुम्हाला तो मॅसेज एका महिन्याच्या नंतर येईल, कधी 15 दिवसांनी येईल. तर अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्यामुळे माझं असं मत आहे की या गोष्टीवर काम व्हायला पाहिजे. लवकरात लवकर ऑफलाईनवाल्या फॉर्मच्या माता भगिनी आहे त्यांना त्यांच्या फॉर्मचं स्टेटस पाहण्याचा ऑप्शन उपलब्ध झाला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे नारी शक्ती ॲपवाल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांनी ॲप उपलब्ध करून दिलं म्हणून ॲपच्याद्वारे माहिती भरली, आता त्या ॲपच्याद्वारे ॲप बंद असल्यामुळे त्यांना त्यांच्या फॉर्मचं स्टेटस पाहता येत नाही. तर याही पद्धतीवर किंवा या दोन्ही गोष्टींना विचारात घेऊन पटकन जितकं लवकर होईल तितक्या लवकरात लवकर जे आहे या माता भगिनींना त्यांच्या फॉर्मचं स्टेटस पाहता आलं पाहिजे. अप्रुव्हल झाला का, कोणत्या कारणामुळे झालेला आहे, रिजेक्ट झाला आहे का, कोणत्या कारणामुळे झालेला आहे वगैरे वगैरे सर्व त्यांना माहिती भरता आली, माहिती पाहता आली पाहिजे, त्याच्यामध्ये दुरुस्ती करता आली पाहिजे. आणि त्यांच्याकडं उपलब्ध साधन काय आहेत आता बघा बरं, 15 ऑक्टोबरवाल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना काही करता पण येणार नाही रिजेक्ट झाल्यावर, पण त्यांनी कधी करायचं, जानेवारीमध्ये करायचं का, आता जानेवारी पण अर्धा संपला, फेब्रुवारीमध्ये करायचं का, पैसे त्यांना मार्चमध्ये येणार का, असं नाही व्हायला पाहिजे. वेळेवर त्या गोष्टी होण्यासाठी लवकरात लवकर, हालाकी सरकाराकडनं खूप लवकरात लवकर या गोष्टीबद्दल जे म्हणजे या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पटपट पटपट गोष्टी डेव्हलप केल्या जातात बरं का. असं नाही की तिकडे दिरंगाई होती, पण आता नारी शक्ती ॲपबद्दल पण दिरंगाई झालेली आहे, यामध्ये मात्र काही आता माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. पण लवकरच I hope की काय असतं की एखाद्या टेक्निकल गोष्टी असतील, कारण आपण जास्त पण नको बोलायला, असू शकतात टेक्निकल गोष्टी, पण तरीही ते ॲप चालू होणं खूप माता भगिनींसाठी गरजेचं आहे. तुर्तास तुम्हाला मुद्दा हा कळाला असेल की याबद्दल जे आहे खास करून सरकारने पण दखल घ्यायलाच पाहिजे आणि त्या संबंधितच हा खास करून व्हिडिओ आहे की या माता भगिनींना पण त्यांच्या फॉर्मचा रिजेक्ट का झाला, त्यांच्या फॉर्मचं स्टेटस पाहता यावं, हे या माध्यमातून कळावं. जाता जाता एक तुमचा सर्वसामान्य जो प्रश्न असतो तर तो म्हणजे काय की जो प्रश्न आहे बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की जानेवारीचा हप्ता कधी मिळणार. आता हालाकी तुम्हाला माहिती आहे मी जानेवारीचा हप्ता मिळणार मिळणार रोजच्या रोज रोजच्या रोज व्हिडिओमध्ये नाही सांगणार, पण एक सांगतोय जाता जाता मी तुम्हाला सांगितलं मकर संक्रांतीला वगैरे मिळणार नाही. मी त्याच्या अगोदर एक दिवस अगोदर व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्या अगोदर पण 8-10 दिवसापूर्वी पण सांगितलं होतं मी, तुम्ही बघा व्हिडिओमध्ये जाऊन. जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, तर परत सांगतोय जानेवारीचा हप्ता हा तुम्हाला कोणी कितीही तुम्हाला अफवा पसरू 20 तारखेच्या नंतर, ते खास करून 20 तारीख म्हणजे 20 तारीख कुठली तर जानेवारी महिन्याची जी आहे, जानेवारी महिन्यातली 20 तारखेच्या नंतर कधीही तुम्हाला वितरण सुरू होऊ शकतं. कितव्या हप्त्याचं, 7व्या हप्त्याचं. ज्यांना डिसेंबरचे पैसे आले नसतील ते पण त्याच्यामध्ये ॲड होऊन येतील. ज्यांचे ऑक्टोबर नोव्हेंबरचे ऑक्टोबरचे फॉर्म आहेत खास करून तर त्यांनाही जानेवारीच्या टप्प्यामध्ये एकदम 4 महिन्याचे त्यांना पैसे दिसायला लागतील त्यांच्या अकाउंटला आलेले 6,000 रुपये. क्लिअर. तर त्यामुळे तुमच्या मनामधले जे काही आता या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असतील तर तुम्ही ते नक्की मला व्हिडिओच्या खाली विचारा. पण खास करून परत एकदा जाता जाता विनंती आहे की लवकरात लवकर ॲप आणि ऑफलाईन फॉर्म ज्यांनी भरलेत तर त्यांच्यासाठी पण काही विंडो ओपन व्हावी, जेणेकरून त्यांना त्यांच्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करायची असेल किंवा काय असेल अडचण तर त्या त्यांना लगेच वेळेवर करता याव्यात. धन्यवाद.